नमस्कार. एका त्यांची कमेंट होती की त्यांचं ब्लाऊज शिवल्यानंतर अंगात घातल्यानंतर शोल्डर 1 ते 1.5 इंचाने पुढे सरकतं, तर ते का सरकतं आणि ते सरकू नये याकरता काय चेंजेस करायचे, काय बदल करायचे हे आज थोडक्यात समजून सांगते. त्याकरता मी तुमच्या समोर ते कटोरी ब्लाऊज घेतलेला आहे. त्या ताईंनी तसं तिथे सांगितलेलं नाहीये कोणत्या प्रकारच्या ब्लाऊजमध्ये शोल्डर उतरतं, पण शक्यतो कटोरी ब्लाऊजच्या बाबतीत असं होतं. जर तुमची कप साईज जास्त मोठी आहे त्यावेळेस हा प्रॉब्लेम येतो, किंवा तुम्ही ब्लाऊजला फिटिंग प्रॉपर केलेलं नसेल, ब्लाऊज तुमचा कमरेमध्ये छातीमध्ये सैल असेल तरी तुमचा ब्लाऊज पुढच्या बाजूला खाली उतरतो. तर सर्वात पहिले तुमच्या ब्लाऊजचं फिटिंग परफेक्ट केलेलं आहे का ते चेक करा. ब्लाऊज कमरपट्टीमध्ये प्रॉपर फिटिंग केलेलं आहे का ते बघा, छातीमध्ये फिटिंग आहे का, पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग आधी बघा. ते जर बरोबर असेल तर दुसरी अडचण, ज्यावेळेस आपण कटिंग करतो, कटिंग करताना पुढचा गळा जो आहे तो जास्त प्रमाणात मोठा घेतला गेला तरी 1 ते 1.5 इंचाने शोल्डर खाली उतरतं. हेवी कप साईजमुळे बऱ्याच वेळेस शोल्डर खाली उतरतं. जर तुमची हेवी साईज आहे तरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा बनवू शकता. बऱ्याच ताईंना असं वाटतं की जास्त मोठा गळा घेतला आहे म्हणून ब्लाऊज उतरतोय का, नाही, तुमच्या कटिंगमध्ये दोष होतो त्यामुळे ब्लाऊज उतरतो. ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो, शोल्डर जोडत असताना आपल्याला शोल्डर उतार देणं फार गरजेचं आहे. तो शोल्डर उतार जरी तुम्ही दिला नाही तरी सुद्धा तुमचा ब्लाऊज शोल्डरमध्ये पुढे सरकतो. गळ्याकडनं बाही जोडतो त्या बाजूकडे शोल्डर उतार करा, म्हणजे तुमचं जे ब्लाऊज उतरतं ते उतरणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपण हा कटोरीचा टक्स शिवतो, ह्या कटोरा टक्स शिवण्याची उंची जर तुमची कमी झाली तरी सुद्धा तुमचा ब्लाऊज खालच्या बाजूला उतरतो. त्यामुळे हा टक्स प्रॉपर शिवा, म्हणजे तुमचा ब्लाऊज शोल्डरमधून खाली उतरणार नाही. तसंच जर तुम्ही प्रमाणापेक्षा ही योगपट्टी जास्त मोठी घेतली, प्रमाणापेक्षा ही योगपट्टी रुंदीला जास्त मोठी झाली तर काय होतं, छाती आपली खालच्या बाजूला योगपट्टीमध्ये येते, म्हणजे आतमधला जो गोलवा आहे प्रॉपर कटोरामध्ये न बसता योगपट्टी मोठी झालेली असते, त्यामुळे छाती काय होते, अर्धी छाती आपली कटोरीत बसते आणि अर्धी छाती ह्या योगपट्टीमध्ये येते. मग त्यामुळे काय होतं, ब्लाऊज पुन्हा उतरतो. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या लक्षात घ्या. पुन्हा ज्यावेळेस तुम्ही पायपिंग करतात, पायपिंग करताना खेचून लावा. टाईट पायपिंग झाली ना म्हणजे ब्लाऊज बरोबर शोल्डरच्या ठिकाणी बरोबर पॅक बसतो. त्यामुळे पायपिंग करतानाही ब्लाऊज तुम्ही प्रॉपर पायपिंग केलेला आहे का, आता ह्या ब्लाऊजला हातशिलाई केली बघा, हातशिलाई पण तुम्ही प्रॉपर केली आहे का, ती पट्टी व्यवस्थित जोडलेली आहे का, ह्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष द्या. गळ्याला आकार व्यवस्थित द्या, फिनिशिंगचा गोलाकार द्यायला विसरू नका.
हा सर्वात महत्त्वाचा हा टक्स लक्षात घ्या. ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही सगळ्या चेक करा, त्यानुसार तुमच्या ब्लाऊजच्या अडचणी बघा कशा पद्धतीने तुमच्या दूर केल्या जातील. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपलं शोल्डर पुढच्या बाजूला उतरतं. किंवा प्रमाणापेक्षा ब्लाऊजची उंची जर कमी असेल, त्या ताईंची उंची स्वतःची 5.5 फूट आहे आणि तुम्ही ब्लाऊजची उंची जर 13 इंच घेतली तरी सुद्धा तुमचं ब्लाऊज शोल्डरमधून खाली उतरतं. त्यामुळे ही ब्लाऊजची जी उंची आहे, पूर्ण उंची ब्लाऊजची 13, 14, 15, जास्तीत जास्त 16 इंचापर्यंत गेली पाहिजे. त्यामुळे ब्लाऊजची प्रॉपर उंची पण तुम्ही घेतलेली आहे का हे लक्षात घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज शोल्डरमध्ये उतरणार नाहीये. ह्या सगळ्या कारणं तुम्हाला सांगितले, त्यावर सोल्युशन पण दिलेले आहे, त्यानुसार बदल करून बघा, म्हणजे तुमचं जे शोल्डरमधून ब्लाऊज उतरतं ते उतरणार नाहीये. तुमच्या अजून काही अडचण असेल तर कमेंट करा, त्यानुसार पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.